Cricket सामने ग्राउंडवरती बघायला, कव्हर करायला मी तडफडत असतो. माझा पाण्यातनं बाहेर काढलेल्या माशासारखी अवस्था होते जेव्हा मी टी व्हीवरती सामने बघतो. परंतु आता मी टी व्हीवरती सामने बघणार नाहीये. या जर्सीवरनं तुम्हाला कल्पना आलेली असेल की आता माझी तयारी Dubai कडे जाण्याची निघालेली आहे. त्यामुळे आ निघालो आज तिकडच्या घरी असं मला म्हणावंसं वाटतंय. परंतु ही जर्सी तुम्ही म्हणाल, आ इंडियन टीमची जर्सी या Sunandan Leleकडनं कुठनं आली? हमारे आदमी चारों तरफ फैले हुए हैं असं मी डायलॉग म्हणतो. आणि हा डायलॉग म्हणताना मी हे दोन माझे तरुण मित्र आहेत, तरुण मित्र डिगी आणि विगी, मी त्यांचं नाव जास्त सांगत नाही कारण त्यांना पडद्यामागे राहायची इच्छा आहे, पडद्यापुढे येऊन गाजवायची इच्छा नाही आहे. परंतु तुम्हाला मी एक सांगतो की ही यावेळची जी जर्सी आहे ही वेगळी आहे. तुम्हाला या जर्सीबद्दल थोडंसं कळलेलं असेल, परंतु ही जर्सीचं काय म्हणतात त्याला घडण करण्यामध्ये, ती निर्माण करण्यामध्ये या दोन मुलांचा मी म्हणेन की एक छोटासा हातभार. अर्थातच की ज्यांनी ही जर्सी स्पॉन्सर केली आहे त्यांचा तर आहेच, B C C I he parent body आहे त्यांना सुद्धा क्रेडिट आहे, पण ह्याच्या मागे एक ज्याला म्हणतात रसिकता आहे ती शिकलेल्या मुलांची आहे, पण त्याच्याबरोबर फॅन सुद्धा आहे. मित्रा काय सांगशील, काय सांगशील?
नक्की नक्की. सो ॲज अ क्रिकेटचा चाहता म्हणून मी सर सांगेन की ही जर्सी जर्सी नाही आहे, ह्या भावना आहेत सर.
हा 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 हा
लाखो करोडो इंडियन क्रिकेट फॅन्सच्या यात भावना आम्ही बेसिकली संकल्पना त्याच्यामध्ये टाकलेल्या आहेत.
हा हा
म्हणजे ह्या वर्षी तुम्हाला तू म्हणजे आमच्यापेक्षा जास्त तुम्ही समजू शकता की वर्ल्ड कप भारताबाहेर नेणं हे चाहत्यांसाठी किती हळहळीची गोष्ट आहे.
बापरे बापरे.
सो ती हळहळ आणि ती चाहते आणि खेळाडूंमधली जी दुरी आहे ती कशी आपण दूर करू शकतो, त्यांचा जो सपोर्ट आहे, चाहत्यांचा जो सपोर्ट आहे तो आपण प्लेयर्स सोबत कसा ठेवू शकतो, ह्या आमचा प्रयत्न होता आणि त्याच्यातूनच ही जर्सीची संकल्पना आली सर.
मित्रा, जर भारतात हा वर्ल्ड कप झाला असता तर दहा सिटीमध्ये झाला असता, त्या दहा सिटीमधले क्रिकेट फॅन्स या खेळाचा आनंद घेऊ शकले असते. दुर्दैवाने यावेळेला ते होत नाही. खूप मोजके भारतीय लोक आखातात जाऊन हे सामने बघू शकतील. आणि मला वाटतं की या सगळ्या भावना मनात येतात, परंतु तू तर कॉपीरायटर आहेस, तू डिझायनर आहेस, तू कॉपीरायटर आहेस, मला शब्द दिसत नाही त्याच्यात, पण ही जर्सी बोलती.
नक्कीच बोलते, कारण कसं आहे, हे इनोव्हेशन आहे, पण हे इनोव्हेशन फ्रॉम इमोशन आहे.
हा हा
कारण ह्याचा काय, ह्याचा पाठीमागे जे मिनिंग आम्ही दिलं आहे जर्सीला, ते प्रत्येक फॅन जे घरी बघतायत, स्टेडियमला बघतायत, त्यांच्याकडून आलेले आहे, ते आमचे इन्स्पिरेशन आहे ॲक्च्युली.
हम्म. हम्म.
तर कसं सांगायला गेलं तर सगळ्या जर्सींचा मागे काहीतरी एक डिझाईन होतो, त्याचा एक मिनिंग असतो, फॅनला आवडतोही.
हम्म.
पण आम्ही काय विचार केला की ह्यावेळी ह्या जर्सीला एक मिनिंग पहिलंच देऊ, फील्डचा जाण्याचं पहिलं त्याला एक मिनिंग देऊ शकता का आपण.
कसं आपण गौतम गंभीरचा ते जर्सी आलं आपलं समोर आहे, माझा डोळ्यांच्या समोर आहे ते, you know ते स्टेन झालंय आणि तो खेळतोय, और सौरव गांगुलीचा तो सेलिब्रेशन आहे तो जर्सी.
हो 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 हो. <laughs>
पण हा ह्यावेळी ह्या जर्सीचा मिनिंग काय की फॅन्सचे जे चिअर्स आहेत, त्यांचे जे ब्लेसिंग्स आहेत त्या ह्यावर आहेत. आणि बिफोर फील्डवर काय खेळण्याच्या आधी त्याचा अजूनही ऑलरेडी मिनिंग आहे. मग जेव्हा फॅन्स हे घालतील, प्लेयर्स घालतील, त्यांचं ऑलरेडी इन्स्पिरेशन असतं.
थोडक्यात तुम्हाला सांगायचं ना, या दोन मुलांनी एक ब्लूटूथ ब्लूटूथचा चार्जर जणू काय मला निर्माण केल्याचा वाटतोय. ब्लूटूथचा चार्जर का मी तुम्हाला सांगतो, आपण फोन चार्ज करतो तेव्हा तो प्लग करतो आणि त्याच्यानंतर सॉकेटमध्ये लावतो आणि त्याच्यातनं ती ऊर्जा निर्माण होते, आपला फोन चार्ज होतो. भारतीय क्रिकेट संघाला चार्ज करण्याकरता जणू काही तुम्ही हा Bluetooth charger blue blue <laughs> Bluetooth charger तुम्ही निर्माण केलेला आहे. खूप याचं कौतुक वाटतंय मला. दिघी, एक मला सांग, मला असं फील येतोय की फॅननी क्रिएट केलेली ही जर्सी वाटते.
फॅननीच क्रिएट केलेली जर्सी, आम्ही फक्त माध्यम आहोत. बाकीचे ज्यांनी कुणी याच्यामध्ये डिझाईन करण्यामागे जे हातभार लावले ते सगळे माध्यम आहेत, पण ही सगळी जर्सी जी आहे ती फॅननी क्रिएट केली आहे. भारतीय क्रिकेट आणि भारताबाहेर जे क्रिकेटचे फॅन्स आहेत भारताचे, त्यांनी ही मिळून केलेली आहे. कारण की विदाऊट त्यांच्याशिवाय हे वास्तवात उतरणं नव्हतं. आणि मला सर सांगायला तुम्हाला आवडेल की आजपर्यंत जागतिक क्रिकेटच्या इतिहासामध्ये जर्सी डिझाईन झाले होते, पण ही पहिली जर्सी आहे ज्याच्यावरती डिझाईन इनोव्हेशन झालेलं आहे.
क्या बात आहे. आणि तुम्ही बघू शकता तुम्ही बघू शकता हे जे डिझाईन आहे हे सगळं हे घालून आपली भारत भारतीय टीम खेळणार आहे. त्यामुळे एकशे तीस कोटी लोकांच्या भावना, शुभेच्छा, आशीर्वाद या सगळ्या या जर्सीमधनं जणू काही परावर्तित होणार आहेत खेळाडूंमध्ये. त्यामुळे मित्रांनो, प्राऊड ऑफ you. इतकं मस्त आणि आनंद होतोय की तुम्ही हे क्रिएट केलेलं आहे. तुम्ही फॅन आहात क्रिकेटचे आणि त्यामुळे ही जर्सी घालून हा व्हिडिओ करताना मला खूप आनंद होतोय.